आई पण पूर्वी पारंपरिक पद्धतीनं मसाले बनवायची आणि त्या संधीचं सोनं मी कुटुंबाच्या मदतीने केलेलं आहे असं म्हणावं लागेल. खरं तर आपल्याकडं एकूण एक्केचाळीस प्रकारचे सगळे मसाले आहेत. केमिकल किंवा कोणतं प्रिझर्वेटिव्ह वगैरे वापरत नाहीये, त्यामुळे हे सगळे मसाले आरोग्यदायी आहे. एक तर जात्यावर बनवलेले आहेत. हा जो मसाला आहे तुम्ही मसाला म्हणून नका घेऊ, की तुमच्या आरोग्यासाठी काळजी एखादं औषध म्हणून तुम्ही घेतलात तरी चालेल.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबाद येथे. आज या ठिकाणी आपण भेटणार आहोत एका युवा उद्योजकाला, ज्यांनी स्वतःच्या कुटुंबाच्या सहाय्याने आपला मसाल्याचा एक उत्कृष्ट असा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यांचा आज व्यवसाय जो आहे तो साता समुद्रापार सुद्धा त्यांनी पोहोचवलाय. जाणून घेऊया काय नेमकी खासियत आहे त्यांच्या मसाल्यांची. आपल्यासोबत स्वतः उद्योजक दादा आहेत.
माझं नाव आहे संतोष कानगुलकर आणि छत्रपती संभाजीनगरपासून पंचवीस किलोमीटर खुलताबाद आहे, तिथे राहतो. मला असं वाटलं की काहीतरी आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आपण व्यवसाय सुरू करावा आणि हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळं मला मसाल्याची थोडी जाणीव होती आणि आई पण पूर्वी पारंपरिक पद्धतीनं मसाले बनवायची. खरं तर एखादा व्यवसाय सुरू करत असताना खूप साऱ्या मशीन्स घ्यावं लागतंय, खूप सारं भांडवल टाकावं लागतंय. ह्या ची मला गरज न पडता हे मी घरातल्या परिवारातील सदस्यांच्या मदतीने सगळं सुरू केलेलं आहे. आई वडील आहे, पत्नी, मुलं आहेत, ह्यांच्या मदतीने हे सगळा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि यांची खूप मदत होत आहे. खरं तर माणसं म्हणतात की एखादा लेबर लावून काम करण्यापेक्षा जर घरातल्याच व्यक्तीने काम केलं तर त्या लेबरच्या दोन पटीने घरातला व्यक्ती काम करू शकतो आणि कॉस्टिंग आहे, त्यानंतर स्वच्छता आहे, त्यानंतर सगळ्या गोष्टीची हाताळणूक चांगली करू शकतो किंवा चांगल्या पद्धतीनं ते काम करू शकतोय सर. त्यामुळे परिवारातल्या मदतीचा खूप चांगला प्रभाव पडतोय. बाकी कंपन्यांच्या मसाल्यापेक्षा हे मसाले जात्यावर दळल्यामुळं हे कोल्ड प्रेस आहेत, म्हणजे हे काही खूप गरम होऊन त्याच्यामध्ये बऱ्याचशा केमिकल्स आहेत, बरेचसे नायट्रोजनची हवा आहे, ह्या कोणत्याही गोष्टी याच्यामध्ये नाही आहेत. आणि सहा सहा महिने वर्ष वर्ष जुने मसाले पण नसतात, हे आपले सगळे फ्रेश असतात, त्याच्यामुळं आरोग्यावर चांगला परिणाम होतो. केमिकल किंवा कोणतं प्रिझर्वेटिव्ह वगैरे वापरत नाहीये, त्यामुळे हे सगळे मसाले आरोग्यदायी आहे. एक तर जात्यावर बनवलेले आहेत, घरात बनवलेले आहेत आणि स्वच्छतेची आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊन बनवल्यामुळं हे मसाले बाकी कंपन्यांपेक्षा चांगले आणि गुणवत्तादार आहेत. सुरुवातीला काही मसाले घरी बनवून बघितले आणि त्याचा वापर करून बघितला आणि काही लोकांना ऍसिडिटीचा त्रास आहे, मूळव्याधीच्या, अशा लोकांवर पण खाण्याचा त्यांना एक दोनदा दिले, दोन चार वेळेस खाण्यासाठी दिले वेगवेगळ्या प्रमाणे भाज्यात बनवून. तर त्यांनी खाल्ल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विचारलं काही फरक तुला जाणवला का, तर त्यांनी सांगितलं की नाही यार, जे बाकी ब्रँडचे खातो त्या मसाल्यांमध्ये आणि तुझ्या मसाल्यामध्ये खूप फरक आहे.
बर.
खरं तर मला मूळव्याधीचा वगैरे त्रास होता, पण हे मसाले खाल्ल्यानंतर पण तो त्रास जाणवत नाहीये.
असं त्यांनी सांगितलं सर. त्यामुळे आणखी जास्त आपण मसाल्यांमध्ये उतरलो. खरं तर आपल्याकडं एकूण एक्केचाळीस प्रकारचे सगळे मसाले आहेत. त्यामध्ये मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे, पनीर मसाला आहे, बिर्याणी आहे, सांबर आहे, गरम मसाला आहे, कंदुरी मसाला एक आहे, त्यानंतर कालवण मसाला आहे. असे सगळे एक्केचाळीस प्रकारचे मसाले आहेत आणि त्यातनं एक दहा ते पंधरा मसाले आपल्याला रोजच्या रोज जेवणामध्ये गरजेचे आहेत असे, जसं हळद पावडर, मिरची पावडर, धनिया पावडर. आणि हे सगळं आपलं आपण हे सगळा माल शेतकऱ्याकडनं घेतो आणि घरीच निवडून पाकडून एकदम स्वच्छतेची काळजी घेऊन जात्यावर सगळं बनवतो. तर बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा प्रेक्षकांना वाटत असेल की ही एवढी किचकट प्रोसेस आहे, जात्यावर दळतात, कसं काय असेल, खूप महाग असतील.
बरोबर.
पण आपलं तसं काही नाही. आपलं ही जागा घरची आहे, मॅनपॉवर घरचे आहेत, त्यानंतर कोणत्या कम मशीनचा सुद्धा खर्च नाहीये. त्याच्यामुळं बाकी कंपनींच्या किंवा बाकी मसाल्याच्या याच्यापेक्षा पण आपल्या किमती कमी आहेत. कुटुंबाला रोजगार जरी मिळाला आणि एक लोकांना आपण चांगलं जर देत असू तर एवढ्यावर पण मी समाधान आहे सर. आजकाल उद्योजक व्हायला सगळ्यांना आवडतंय. बरेचशी सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत, त्यांनाही काहीतरी करावंसं वाटतंय, पण अडचणी खूप येतात. तशाच मला खूप साऱ्या अडचणी आल्या सर. त्या अडचणीचा पाढा वाचला तर दिवस पुरणार नाहीये. कच्चा माल घ्यायचा तर कसा घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर कुठून घ्यायला पाहिजे, काय किमतीत घ्यायला पाहिजे, हे सगळे अनुभव आले. त्यानंतर पॅकेजिंगचे पण खूप सारे अनुभव आले. अगोदर ट्रान्सपरंट होतं, आता पण आपण त्याच्यामध्ये खूप सारे डेव्हलप करून खूप सुंदरसं पॅकेजिंग आपण आता केलेलं आहे सर. हा जो मसाला आहे तुम्ही मसाला म्हणून नका घेऊ, की तुमच्या आरोग्यासाठी काळजी एखादं औषध म्हणून तुम्ही घेतलात तरी चालेल. आणि हे जर तुम्हाला मसाले घ्यायचे असतील तर मी एक नंबर देतोय तुम्हाला, त्या नंबरवर व्हॉट्सअपला हॅलो किंवा हाय म्हणून पाठवायचं आहे. ॲटोमॅटिक तुम्हाला कॅटलॉग येऊन जाईल आणि तुम्हाला तीन ते पाच दिवसामध्ये तुमच्या घरपोच तुमच्या किचनपर्यंत फ्री शिपिंगनी मसाले मिळून जातील.